बघा, पोलीस भरतीमध्ये Gola fek इव्हेंट करत असताना 100% सगळ्यात जास्तीत जास्त मुलांना इथं कोपऱ्यामध्ये एल्बोमध्ये झटका बसतो. मग इथं एल्बोत कोपऱ्यामध्ये आपल्याला झटका बसू नये यासाठी काय आणि कशामुळे बसतो तो बघायचा. तर आता आपण बघूया की ज्यावेळेस तुम्ही गोळा पकडता, गोळा पोझिशनमध्ये असतो, इथं गोळा जास्तीत जास्त आपल्या मानेच्या किंवा शोल्डरच्या जवळ असतो. बॉडीपासून गोळा कधीच लांब नाही. ज्या मुलांचा इथं कोपऱ्यामध्ये एल्बोत हात दुखतो त्या मुलांची पोझिशन कशी असते की गोळा असा पकडलाय आणि गोळा पकडल्यानंतरनं ते टाकताना काय करतात, ह्या मुवमेंटला येतात की गोळा त्यांचा शोल्डरची आपली जी मूळ पोझिशन आहे ती मानेपसली ही पोझिशन गोळा तिथून काय करतात, ते पाठीमागे नेतात गोळा, शोल्डरपासनं बॉडीपासनं लांब नेतात गोळा. आणि गोळा पाठीमागे नेल्यानंतर त्यांचा हा एल्बो आहे, जो हा कोपरा आहे हा पुढे राहतो, म्हणजे गोळा मागे आणि कोपरा पुढे. मग अशी मुवमेंट झाल्यानंतर फक्त ज्यावेळेस गोळा टाकायला जातात त्यावेळेस फक्त काय होतं, असाच सरळ गोळा हात झाडण्याची मुवमेंट होते, फक्त कोपऱ्यातनं असा झाडला जातो हात. मग असं कोपऱ्यातनं झाडला किंवा फेकला असा झटका तर झटका हा तुम्हाला कोपऱ्यातच बसणार एल्बोमध्ये. मग हा झटका बसू नये यासाठी काय करायचं की गोळ्याची पोझिशन आपली इथं आहे, इथली पोझिशन हलवायची नाही अजिबात. ही पोझिशन शेवटपर्यंत आपली हीच पाहिजे. तुम्ही थ्रोला जरी टाकायला गोळा गेला इथं पुढं तरी गोळाची पोझिशन हीच पाहिजे आणि गोळ्याच्या पाठीमागं तुमचा कोपरा पाहिजे. जर गोळा पाठीमागं गेला आणि कोपरा पुढं आला तर 100% कोपऱ्यात तुम्हाला झटका बसणार आहे. हा बसू नये यासाठी काय करायचं, गोळ्याची पोझिशन इथनं हलवायची नाही आणि गोळ्याच्या पाठीमागं तुमचा हा एल्बो पाहिजे, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला एल्बोमध्ये झटका बसणार नाही आणि थ्रो पण चांगला होतो. तुम्हाला दाखवतो की हा गोळा आहे, हा गोळा ज्यावेळेस तुम्ही हातामध्ये घेता पोझिशनला असता तुम्ही बरोबर, आणि ज्यावेळेस तुम्ही गोळा टाकायला येता, गोळा टाकताना ज्यावेळेस तुमचं गोळ्याच्या आधी गोळ्याची पोझिशन ही आहे, गोळ्याच्या आधी जर तुमचा हात असा कोपरा एल्बो आला असेल पुढं तर 100% तुमच्या एल्बोमध्ये झटका बसणार. मग त्यावेळेस तुम्ही काय करणार, गोळा पुढं नेताना इथं नेणार आणि फक्त कोपऱ्यातनं असा झाडणार, कोपऱ्यातनं. मग कोपऱ्यातनं खाली गोळा झाडला की 100% तुम्हाला इथं एल्बोमध्ये झटका बसणार. मग तो बसला नाही पाहिजे यासाठी काय करायचं, गोळ्याची पोझिशन पुढं पाहिजे, पहिला गोळा त्याच्या पाठीमागं तुमचा हा एल्बो पाहिजे. ज्यावेळेस तुमचा एल्बो पाठीमागं राहील त्यावेळेस तुमचा बरोबर ताकद सरळ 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 शोल्डर आणि बॅक ही ताकद लागेल तुमची. आणि जर गोळा तुम्ही असा पकडलाय जवळ आणि गोळा पाठीमागं नेलाय आपल्या शोल्डरपासनं किंवा मानेपासनं बॉडीचं नाही का, हा पोझिशन अँगल हा जर गोळ्याचा तुम्ही पाठीमागं नेला असा टाकण्यासाठी, गोळा आपल्या बॉडीपासून लांब गेला आणि एल्बो जर तुमचा कोपरा पुढं आला असा तिरका तर 100% तुम्हाला इथं फेकण्याची मुवमेंट होणार आहे आणि इथं झटका बसणार आहे. बघा, व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे नाही का तुम्ही ती मुवमेंट करून बघा. ज्यांच्या ज्यांचा एल्बो किंवा कोपऱ्यामध्ये हात गोळा टाकताना दुखतो त्यांनी तो प्रयत्न करून बघा, 100% तुमचा हात दुखणार नाही आणि गोळ्यात सुद्धा फरक पडेल की गोळ्याला तुम्हाला शोल्डरची ताकद आणि बॅकची ताकद दोन्ही ताकद वापरली जातील आणि गोळा 2 मार्काने वाढेल सुद्धा. आणि महत्त्वाचं आहे की तुमचा हात दुखणार नाही एल्बोमध्ये, त्याच्यामुळे प्रॅक्टिस सरावामध्ये सुद्धा तुम्हाला मजा येईल. संपूर्ण व्हिडिओ बघा.